ओबीसी कोणता? एस सी एस टी मध्ये आपला वाटा आहे. ते विचार त्यांचं आरक्षण वेगळं आहे. एकोणीसशे पन्नास पासून ते आहे, त्यांचं आपल्याला काही नको आहे, पण आपला वाटा आहे ओबीसी मध्ये. आणि ओबीसी मध्ये दिलं तरच ते टिकतंय, अन्यथा टिकत नाही. आतापर्यंत तीन वेळेस आरक्षण मिळालेलं आहे आणि तीन वेळेस कोर्टाने ते रद्द केलेलं आहे वेगळं दिल्यामुळे. मराठ्यावर एवढा अन्याय झाला. एकीकडे लोकसंख्येमध्ये तुम्हाला काय दिले, पन्नास टक्के आतमध्ये पकडले लोकसंख्येमध्ये. हा, आणि जेव्हा आरक्षण द्यायच्या वेळेला आलं की बाहेर घ्या म्हणतात. आरक्षण द्यायच्या आधी बाहेर घ्या. आणि हे एवढा अन्याय आहे, सर्वसामान्य माणसाला कळतच नाही. याच्यासाठी मनोजदादाला बावीस वर्ष अभ्यास करावा लागला, बावीस वर्ष संघर्ष करावा लागला. म्हणून आता सगळी विचाराची जबाबदारी कोणाला? जरांगे पाटलाकडे. आता कसं बोला, आता कसं? आणि आता सगळे मग ह्यांच्यासाठी आपण काय म्हणून झेंडे उचलायचे? आपण झेंडे उचलायचे मनोजदादा जरांगे पाटील यांचे, तेच आपला न्याय मिळवून देणार आहे, हे लक्षात ठेवायचं मित्रांनो. आणि हे जे नेतृत्व आहे मनोजदादा जरांगे पाटील परत परत मिळणार नाही. एकदा जर गमावलं, एक एकदा जर ते समजा सरकारने त्यांना बदनाम केलं आणि जर मागे पडले तर दुसरे जरांगे पाटील होणार नाही. म्हणून आपण मनोजदादाच्या पाठीमागे ठामपणे उभं राहिलं पाहिजे. आणि जो मराठा समाजाची गाठीवर कट्टेमराची ताकद होती पहिली, कलकत्ता आहे कलकत्ता महाराष्ट्राचा पूर्व किनारपट्टा आहे. इथून सुमारे दीड हजार ते दोन हजार किलोमीटर दूर आहे. त्या ठिकाणी एक खंदक आहे, त्या कलकत्ता श- शहराभोवती. तुम्ही इंटरनेटला वाचला असेल, त्याचं नाव काय माहिती आहे का? मराठा कीच. काय नाव आहे? खंदक आहे, खंदक. ते कशामुळे तयार केलं होतं ते लोकांनी माहिती आहे का? कारण इतिहासामध्ये मराठ्यांची ताकद एवढी होती की तिथल्या लोकांना मराठ्यांच्यावर कधी आक्रमण होईल हे काही सांगता येत नव्हतं. आणि त्या मराठ्यांना रोखण्यासाठी तिथं खंदक बांधलं होतं, खंदक मोठ्याच्या मोठ्याचे अं, नदी एवढा असा मोठा खड्डे केले होते. ही ताकद होती मराठ्यांची. आज सुद्धा ती ताकद आणि ताकदच आपल्याला परत निर्माण करायची आहे, पण लोकशाही मार्गाने. आणि म्हणून आता सर्व गटतट विसरून जा आणि
जय जाऊ मित्रांनो, मी दीपक कदम आणि माझ्यासोबत आहेत अ, Bhosale sir, Narhari Harne sir, Kshirsagar sir, अ, Dnyanraj Kadam sir, Suresh Bhende sir आणि संदीप शिंदे सर आणि लोंढे सर. आम्ही निघालो आहोत अ, पारडी खुर्द या गावामध्ये. आपण बघू शकता या ठिकाणी ह्या पारडी खुर्दचा जो परिसर आहे, याचं कारण असं आहे की पारडी खुर्द या गावामध्ये नमुना नंबर छत्तीसमध्ये भूमी अभिलेखाच्या रेकॉर्डमध्ये या ठिकाणी कुणबी नोंदी आढळून आलेल्या आहेत आणि त्याविषयी जनजागृती करण्यासाठी त्या गावामध्ये जे बांधव आहेत त्यांनी आम्हाला बोलवलं आणि त्याबद्दल आम्ही सगळेजण जात आहोत. पावसाचं वातावरण आहे, आपण बघू शकता.
अ, आभाळ आलेला आहे. आम्ही हिंगोलीहून आलो होतो भर पावसामध्ये. हे या ठिकाणी बांधव आलेले आहेत. हिंगोलीला आज थाळीनाद आंदोलन होतं आणि त्या आंदोलन करून डायरेक्ट आम्ही आता पारडीला जात आहोत. अ, जास्तीत जास्त कुणबी प्रमाणपत्र मिळावे यासाठी आपली कुणबी नोंद शोध पथक काम करत असतं, त्यासाठी सदैव तत्पर असतो.
तुम्ही पार्टीचे पार्टीचे बांधव आलेत म्हणा, पार्टीचे बांधव आले.
जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद. हे पारडीचे बांधव आलेले आहेत.
या या, राम राम. चला, तिथं आलेत का लोक?
हे पारडीचे आले. चला.
आता आपण समजूया, शंभर माणसाच्या जोडीला पाहिजे नाही. हा झाला नियम. आरक्षणाच्या नावाखाली त्यामध्ये बासष्ट आकडा अगोदर बाजूला काढला जातात. किती? आता नाही किती सांगा? शंभर मधून बासष्ट वर गेले आहे अडतीस. आता अडतीस मराठा समाजाची चाळीस टक्के लोकसंख्या आहे या ठिकाणी. मराठ्यांचे आणि कुणबी समाजाचे हे ताट आहे ताट. मग याच्यामध्ये बाकीच्या संधी मिळायला पाहिजे का? पण होतं उलटं की जे शंभर जण आहेत ते शंभर जण अगोदर काय करतात? ते अडतीस ताटावर तुटून पडतात आणि त्यामुळे आपल्या वाट्याला फार कमी आलेले आहे. आणि म्हणून मराठा समाज हा हळूहळू हळूहळू कमजोर झाला, कोशिश आहे. हा अन्याय आहे, लक्षात ठेवा. म्हणजे काय माहिती आहे का? आरक्षण आरक्षित प्रवर्गातून कोण लागणार? तुम्हीच लागणार. ओपन मधून कोण लागणार? तुम्हीच लागणार. आम्ही आमचा वाटा कुठे आहे? हा प्रश्न लोकशाही आपण विचारला पाहिजे. आणि साडेतीनशे वर्षानंतर जो कधीच भूमिका जाऊ शकत नाही असा आपला जो नेता झालेला आहे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. ठामपणे सर्वांना आपल्याला न्याय मिळणार आहे. कोणी नाही म्हटलं, कोणता नेता नाही, कोणता पक्ष नाही. जर एवढा नेता असेल आपला एखादा, तर लाल मराठ्याच्या संस्था फुटामध्ये लावते का? सांगा लवकर, हो का? तिथं काय असते? डोनेशन लावते का? मग एवढा जर स्वतः आपला नेता जर मोठा आहे, आपल्या जवळ आहे, तर जे पोरं शिकायला आहेत, ते कोण शिकायला तिथं? ते समजा आता यांना थोडी फीस आहे, पण जे मोठे आपल्या बारावीनंतर जे तुमच्या एका वर्षाची फी भरणार का? एक मराठा, तुमचं आमचं नातं का? आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणते देत नाही? मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण. एवढं बोलतो आणि थांबतो.